जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा,
ये रे
ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा.
ये रे
मन मोहना मेघ श्यामा, टाळ वाजव. मन मोहना मोहना हे मन मोहना मेघ मेघ श्यामा मेघ श्यामा, ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा.
मनमोहना घनश्यामा, ए घनश्यामा घनश्यामा, ए मनमोहना घनश्यामा, मनमोहना घनश्यामा, ये
माझ्या
ये रे ये रे माझ्या राम. वाट पाहत होती ती. के कागा सब तन खाइयो, चुन चुन खाई मांस. ये नैना मोरे नैना मोरे नैना मोरे नैना मत खाइयो रे राम, इन राम मिलन की आस. वाट पाहत होती ती, तिनं पहिलं नाव त्याचं ठेवलं राम. त्याने जाती पाहिली नाही कोणाची, गुण अवगुण नाही पाहिले नाही. वैकुंठवासी ब्रह्मलीन राजेश्वरानंद महाराज होऊन गेले भारतात. आपण नाही पाहिले असतील, पाहिले असतील क्वचित लोकांनी पाहिले असतील. ते नेहमी म्हणायचे, मेरा राम करुणा निधान है. आणि गोस्वामी विनय पत्रिकेत रामजीचं स्वरूप लिहिताना लिहितात, राम कसे आहेत? सुंदर सुजान कृपा निधान, अनाथ पर कर प्रीत जो. भगवंताचा स्वभाव कसा आहे? सुंदर आहे, सुजान आहे, समजदार आहे आणि अनाथांवर प्रेम करू शकतो, त्याचंच तर नाव भगवान आहे. आणि अंतिम गोस्वामीजी म्हणतात, ज्या की कृपा लवलेश से मतिमंद तुलसी दास हो. मी मतिमंद आहे पण त्याचीच कृपा आहे का मला माणसास तुलसीदास म्हणतात. या सगळ्या गुणांनी बहुबरा बहुबरा कि अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, हम कैसे भव से लगेंगे किनारे. अगर नाथ देखो हमारे लिए क्यों देरी किए हो, हमारे लिए क्यों देरी किए हो, गणिका जामिल को पल में उबारे. अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, हम कैसे भव से लगेंगे किनारे. अगर नाथ दे. असा स्वभाव त्याचा. गणिका अजामिल क्षणात उद्धारून टाकले त्यांनी या सगळ्या गुणांनीशी. बहुबरा बहुबरा, फार बरा आहे कृष्ण. श्रीमंत गरिबीचा भेद नाही ठेवला नाही. देवाने श्रीमंत गरिबीचा भेद ठेवला असता तर आपल्याला त्याच्या पायावर मिठी मारता आली. अरे मी तर बात तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो, ऐका. भगवान निजधामाला गेले ना तर आपल्या शरीरातल्या काही वस्तू ठेवून गेले.